माझं नाव किरण भैरू येलवडे, मी राहणार अ, बैरवाडी, तालुका नेवासा. भरायच्या वेळेस मी बऱ्याच जणांना विचारलं की फॉर्म कुठं भरू, फॉर्म कुठं भरू. तर माझा फॉर्म, माझी इच्छा होती की कुठंतरी चांगल्या सिटीत फॉर्म भरायचं म्हणून, कारण की ग्राउंड पण चांगलं होतं आणि पेपर पण चांगला होता माझावाला. तर मी अ, पिंपरी चिंचवड माझ्या आधी डोक्यात होतं आणि मी ते निवडलं पण पिंपरी चिंचवड. पण अ, पिंपरी चिंचवडला माझं ग्राउंड व्यवस्थित आलं नाही. त्याच्या आधी माझा एस आर पी एफ गट दोनचा पेपर झाला, त्या पेपरला मला ऐंशीच मार्क आले. <clears throat> ऐंशी मार्क आल्यामुळं तिथं काही सिलेक्शन झालं नाही, तिथं वेटिंगला पडलो मी. पण नंतर पुढे चालून ती वेटिंग उचलली आणि आता सिलेक्शन झालेच जमा आहे नाही का, अं, ग- गट दोनला पण झालेच जमा आहे. त्याच्यानंतर अं, पिंपरीला पेपर आला, पेपरला गेलो, सरांना म्हणलं सर एस आर पी एफला नाही होते. सर म्हणले काय घाबरू नको म्हणे, पिंपरी म्हणजे सोनं आहे म्हणे, पिंपरी म्हणजे काय कमी नाही म्हणे. तर मी अं, नेमकी पिंपरीला तिथं ग्राउंडला आमचं पावसात ग्राउंड झालं, ते आता कारण देणं म्हणा किंवा काही म्हणा तुम्ही, पण ते झालं असं पावसात झालं आमचं ग्राउंड. आणि अं, तिथं काय मार्क आले नाही. माझा गोळा इकडे आउट ऑफ होता, पण तिथं बकेट फॉल गेला, अं, पाऊस असल्यामुळं, वल्ला असल्यामुळं. राऊंड पावसातच झाले, चौथा राऊंड पण पावसात झाला, त्याच्यामुळे काय तिथं बिग मार्क नाही आले. पाच एकतीस टाइम पडला माझा, तिथं दोन मार्क गेले, गोळ्या रेषेवरती पडला म्हणून तिथं तीन मार्क गेले. त्या पाच पाच मार्कामुळे मी आज घरी आहे पिंपरीला पण नाही तिथं सिलेक्शन झालं असतं. आणि तिथं माझ्याकडून काही सिली मिस्टेक झाल्या. आपलं असं आहे, भरती होणं काय अवघड नाही आहे, फक्त ज्यावेळेस माणसाचे सिली मिस्टेक होणं थांबतील त्यावेळेस माणूस भरती होतो. माझ्या सिली मिस्टेक जवळ चाल पुणे सिटीला आधी पुणे शहरला होतं माझं दोन हजार एकवीसला, त्यावेळेस तिथं सिली मिस्टेकमुळेच मी राहिलो, <clears throat> दोन तीन मार्कांनी तिथं पण राहिलो. मागच्या वेळेस मुंबईला पण वेटिंगला होतो मी, तिथं बिग सिली मिस्टेकच झाल्या माझ्याकडून. ग्राउंड त्यावेळेस चांगलं होतं, पण ह्यावेळेस ग्राउंड माझं फक्त छत्तीस मार्काचं ग्राउंड आलं होतं. आणि छत्तीस आणि पेपरला ब्याऐंशी आली, अशी माझी एकशे अठरा काहीतरी टोटल झाली होती. तर तिथं काही नाही झालं पिंपरीला. पण अं, पिंपरीला माझी लई इच्छा होती की पिंपरीला व्हावं म्हणून तिथं, कारण की बाकी सगळ्यांनी फक्त माझ्या ओबीसी प्रकल्पाच्या तिथं पाचच जागा होत्या. तर मी अं, तिथं पूर्ण जोर लावला होता, पण तिथं काही नाही झालं. सरांकडे आलो मी, म्हणलं सर काही नाही होते म्हणलं. सर म्हणे काय घाबरू नको म्हणे. आणि पिंपरी आणि पिंपरीच्या पेपरच्या चार दिवस आधी ग्राउंड होतं अं, मुंबई चालकचं, त्यासाठी गेल्यानंतर मी तिथं प्रॅक्टिसच नव्हती केली. मुंबई पिंपरीचा पेपर होता म्हणून मी दोन महिने प्रॅक्टिसच नाही केली, बिगर प्रॅक्टिसचं चालकला गेलो, तिथं चव्वेचाळीस मार्क आले होते, सोळाशेचं एकदम निवांत आणलं मी, तसं काही नाही. पाच एक्केचाळीस टायमिंग आला होता फार. पण तिथं बसलो होतो, आमचं मेरिट मला वाटतं ओबीसी प्रकल्पाचं बेचाळीस मिनिट लागलं होतं. तिथून ते झाल्यानंतर अं, पिंपरीत झाल्यानंतर मला मी पूर्ण पेपर झाल्यानंतर पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलो. मी इथून घरी निघून गेलो डायरेक्ट बॅग वगैरे. आणि अं, नेवाशात लायब्ररी आहे तिथं अभ्यास केला मी. त्यावेळेस काय अं, आमची नवीन सरांनी बॅच टाकली होती, आमचे नेवाशात शेलार सर पण होते मॅथची, आणि ती एकत्र बॅच होती, नेताजी बॅच म्हणून होती. त्याच्यानंतर घरी गेलो, तिथं नेवाशात घरून डबा वगैरे यायचा आणि तिथंच अभ्यास केला मी नाही का, दोन तीन महिने केला. आणि अं, तिथं मग पेपरला गेल्यानंतर पेपर चांगला गेला, सत्याऐंशी मार्काचा पेपर आला माझा अं, मुंबई चालकचा.
तिथं सत्याऐंशी आणि हे चव्वेचाळीस एकशे एकतीस टोटल झाली माझी. तर तिथं ओपनच्या जागेमध्ये अकराव्या नंबरलाच नाव होतं. त्याच दिवशी सा रात्री झोपायच्या वेळेस माहीत होतं की सकाळी लिस्ट लागणार आहे आणि काम होणार आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी झोपताना अकरा वाजले आमचा फोन चालू होता, याचा आणि माझा फोन चालू होता. अकरा वाजेपर्यंत फोन चालला, त्याच्यानंतर फोन बंद केला आणि त्याला माहीत होतं जो त्याचा पण होणार आहे आणि माझं पण होणार आहे. संध्याकाळी फक्त मार्कची लिस्ट पडली, सकाळी दोन्ही मार्क एकत्रित आले होते. तर ते आल्या आल्या आम्ही बघितले तर झालं होतं सकाळी. तर पप्पा घरी नव्हते, पप्पाला पहिला फोन पप्पाला केला मी. तर पप्पा गावाला होते, पप्पाला म्हणलं झालं काम. पप्पा एवढा एवढे आनंदित झाले ना का त्यांनी तिकडूनच येताना पेढे घेऊन आले आणि सगळ्याला तिकडून फोन करू करू सांगितले. माझ्या आधी त्यांनी फोन केले सगळ्याला की झालं म्हणून. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेन, फक्त आई वडील आशीर्वाद बसलेत, तुम्ही बाकी काही करा पण अभ्यास वेळेस फक्त अभ्यासच करा. कारण की ज्यावेळेस होतं ना माणसाला का त्यावेळेस असं वाटतं की याच्या आधीच व्हायला पाहिजे होतं. कारण घरच्याचा आनंद जेवढा होतो ना तर मी आज शब्दात सांगू शकत नाही, एवढा आनंद होतो घरच्याला. मला पण नव्हतं वाटलं की भरती झाल्यानंतर घरचे तेवढं म्हणजे बदल होईल किंवा मग एवढा आनंद होईल घरच्यांसाठी. सरळ सरळ सांगतो, दहावी नापास झालोय मी आणि त्याच्यानंतर घरी दोन तीन वर्ष शेती वगैरे केली नाही का, म्हणजे ज जनावराकडेच होतं सगळं. त्याच्यानंतर मग असंच पोरं भेटत गेले, काहीतरी करायचं असं डोक्यात आलं. त्यात मामाचा मुलगा पी एस आय झाला, <clears throat> त्याच्यामुळं त्यासोबत जायचो मी सत्काराला नाही का. त्याच्याच प्रेरणेने माझा सख्या मामाचे दोन्ही पण मुलं पी एस आय झाले. आता एक जण ट्रेनिंगला गेलाय. तर शेवटी ना <clears throat> support फार महत्त्वाचा असतो, पण झाल्यानंतर कळतं की होणं किती गरजेचं असतं. आधी काही नाही वाटत, अभ्यासात कंटाळा येतो, सगळं होतं. काय दिवस सगळ्याला काढावंच लागतात बाहेर, आम्ही पण वाईट दिवस काढले, त्याच्यामुळे काय घाबरू नका आणि लाजू नका, फक्त कष्ट करायला लाजू नका आणि कशालाच लाजू नका. अभ्यास आणि फक्त जेवढं सर सांगतायत ते व्यवस्थित करा, दुसरं काही वेगळं करू नका. कारण की आपण ऐकत नाही, आम्ही पण तेच केलं आहे एक दोन वर्ष एक्स्ट्रा, त्याच्यामुळेच गेलेत आमचे, दुसरं काही नाही. आणि शक्यतो होता होईन तर आशेवर कोणाच्याच बसू नका, पण एक मित्र म्हणून सोबत म्हणून ठेवा, सगळे सोबत एकत्र उतरा. तुम्हाला ग्राउंडला पण फायदा होईल, पेपरला पण फायदा होईल, सगळ्या गोष्टीला फायदा होईल. फक्त सोबत उतरा, मित्राला घेऊन उतरा. कारण की माणसाला दडपण राहत नाही तिथं, काय फक्त दडपणाचा विषय असतो. एकदा ते दडपण नेऊन गेलं ना, आणि शक्यतो माइंड फ्रेशनेचा अभ्यास करा नाही का, बसताना वगैरे निवांत अभ्यास करू दादा. पुस्तकं फक्त चांगले वापरा, नवीन नवीन अपडेट जे नवीन झाले आहेत ना प्रश्नपत्रिका तेवढेच वापरा फक्त, दुसरं काही एक्स्ट्रा काहीच करू नका तुम्ही डायरेक्ट. आणि कारण मी फक्त तेवढेच प्र जे झाले पेपर आहेत ना तेच रेफर केले, दुसरं काही नाही केलं. एवढ्या म्हणजे मी सरांकडे आलो का त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी होतं, सरांना पण दिसलं होतं, फक्त मी रडलो नव्हतं त्यावेळेस. परिस्थिती सरांना माझी कळली होती. सर म्हणे काय घाबरू नको म्हणे, पण काय नाही घाबरू नका फक्त, एवढंच बोलून मी थांबतो.